मंडळी, राशीचक्रामध्ये किंवा राशींमध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कुंभ राशी ह्या सतत दुःखी का असतात? या राशीची लोकं सतत दुःखी कष्टी का असतात? यावर उपाय काय? या राशीची लोकं दुःखी असण्यामागं बरीच कारणं आहेत. मुळात कुंभ राशी या राशीची लोकं ही सतत भावनिक विचार करणारी असतात, म्हणजे सर्व निर्णय भावनेच्या आहारी जाऊन घेतात. त्यामुळं दुःख भोगायला लागतं किंवा दुःखी कष्टी राहतात. कारण का, या लोकांना प्रॅक्टिकली विचार करणं किंवा एखाद्याचा प्रॅक्टिकली वापर करून घेणं हे यांना जमतच नाही. हे प्रत्येक बाबतीत भावनिक होतात, एखाद्यावर पटकन विश्वास ठेवतात आणि त्याच्यामुळं मग दुःख सहन करावं लागतं. त्यामुळं सतत काहीतरी दुःख यांच्या मागे असतं. ही लोकं इतरांसाठी खूप काही करतात, पण ती लोकं यांची निंदा करतात आणि कोणत्या ना कोणत्या प्रकारे नुकसान पोहोचवतात आणि यामुळं या राशीची लोकं दुःखी होतात. तुम्ही जर कुंभ राशीची असाल तर तुम्ही जीवनात खूप संघर्ष करता. शनिदेव न्याय आणि कर्माचं फळ देण्याचं काम करतात. तुमचे स्वामी शनी असल्यानं तुम्हाला सतत चांगली कामं करावी लागतील. यामुळं शनी तुमच्यावर प्रसन्न राहतील. तसं पाहिलं तर कुंभ राशीला नशीबवान राशी मानली जाते. सुख दुःख या नाण्याच्या दोन बाजू आहेत. तसंच तुमच्या आयुष्यातही सुख दुःख येत राहील, पण तुम्ही घाबरू नका, कारण लवकरच तुमच्या सर्व अडचणी दूर होणार आहेत. जर तुमच्या जीवनात खूप दुःख, कष्ट, संकट असतील तर तुम्ही शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी तसंच तुमचं जीवन सफल व्हावं यासाठी एक उपाय म्हणून दररोज सकाळी लवकर उठून आंघोळ करून श्री विष्णूंना तुळशीची 2 पानं अर्पित करा आणि त्यानंतर ती पानं प्रसाद म्हणून ग्रहण करा. यामुळं तुमची सर्व दुःख कमी होतील, हळूहळू कमी होतील. तुम्हाला नेहमी असंच वाटत राहतं की तुमच्या आयुष्यात काही ठीक चाललेलं नाही आहे, तुम्ही घेतलेल्या कष्टाचं फळ मनासारखं मिळत नाही. पण आता ही स्थिती बदलणार आहे. तुमची वाईट वेळ लवकरच निघून जाईल, तुमचे चांगले दिवस चालू होतील, पण तुम्हाला मेहनत आणि इमानदारी ठेवावी लागेल. स्वतःवर विश्वास ठेवा, तुमच्या ध्येयावर लक्ष ठेवा, ध्येयावर विश्वास ठेवा आणि मला हे करायचं आहे म्हणून तुम्ही पुढं पाऊल टाका. शनिदेव किंवा विष्णुदेव तुम्हाला नक्कीच मदत करतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही दुःखी कष्टी असता ते दुःख पहिल्यांदा फेकून द्या, कारण आपण ज्यांना मदत करतोय त्यांच्याबद्दल पहिल्यांदा प्रॅक्टिकली विचार करा की हा माणूस आपण मदत करण्याच्या लायकीचा आहे काय. बऱ्याचदा कुंभ राशीच्या लोकांमध्ये असं घडतं की तुम्ही मनापासून अगदी भावनिक होऊन एखाद्याला मदत करता आणि तोच माणूस 4 माणसांमध्ये तुमच्या मागे तुमच्याबद्दल वाईट बोलतो. त्यामुळं तुम्हाला नंतर खूप दुःख होतं की मी चुकीच्या माणसावर विश्वास ठेवला. विश्वासघाताचं दुःख तुम्हाला सहन होत नाही. मग हे सगळं होऊ नये म्हणून तुम्ही एखाद्यावर विश्वास ठेवताना विचार करून विश्वास ठेवा, एखाद्याला मदत करताना विचार करून मदत करा. हे जरा तुम्ही प्रॅक्टिकली करायला घेतलात तर नक्कीच तुमच्या आयुष्यातलं दुःख कमी होईल.